भुजबळांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. नाशिक लोकसभेची निवडणूक तोंडावर आलेली असताना छगन भुजबळांवर झालेल्या आरोपांमुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. बर विरोधक नाही पण मित्र पक्षातल्याच आमदारांनी भुजबळांविरोधात भूमिका घेतल्यानं लोकसभेच्या शेवटच्या टप्प्यात गेम बदलणार असल्याचं बोललं जातंय. नाशकात भुजबळ फार्म सध्या सत्तेचं केंद्र ठरतंय. त्यात प्रचारातही भुजबळ सक्रिय दिसत नाहीयेत. त्यामुळे निवडणुकांआधी भुजबळ काही वेगळा डाव टाकतायत का? भुजबळ आणि त्यांच्या मागे असणाऱ्या ओबीसी मतांचा फायदा नक्की कोणाला होणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. छगन भुजबळ यांना कोणी डॉमिनेट करू शकत नाही. महाराष्ट्रातली ओबीसींची मोठी ताकद ही भुजबळ साहेबांच्या पाठीमागे असं वक्तव्य भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले. छगन भुजबळ ओबीसी नेते, मनोज जरांगेंचं आंदोलन या दरम्यान रंगलेला मराठा विरुद्ध ओबीसी वाद यात भुजबळांनी ओबीसी समाजाची बाजू लावून धरली आणि त्यांची भूमिका इथं महत्वाची ठरली. नाशिकच्या जागेसाठी छगन भुजबळ आग्रही होते. भुजबळांना उमेदवारी देऊन भाजपला त्यांचा माधव फॉर्म्युला पूर्ण करायचा होता, पण नाशिकच्या जागेसाठी शिंदे गट आग्रही होतं आणि अखेर नाशकात महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाली. नाशिकच्या जागेचा तिढा सुटावा यासाठी भुजबळांनी स्वतःहून माघार घेतली असली तरी उमेदवारी न मिळाल्यामुळे भुजबळ नाराज असल्याची चर्चा होती. त्यात ते प्रचारापासूनही दूर असल्यानं त्यांच्या नाराजीच्या चर्चा या प्रबळ झाल्या. नाशिकची जागा शिंदे गटाला सुटण्याआधीच भुजबळांनी लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली. गोडसेंची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन पुढे आले. त्यांनी छगन भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न केले, भुजबळांशी स्वतंत्रपणे चर्चा केली, पण या सगळ्यात काही अपवाद वगळता भुजबळ प्रचारात जास्त सहभागी झाल्याचं दिसून आलं नाही. आता भुजबळ नाराज असल्यानं प्रचारासाठी येत नसल्याची चर्चा रंगली, पण गोडसेंच्या बाईक रॅलीत सहभागी होत त्यांनी या सगळ्या चर्चा खोडून काढल्या. पण भुजबळांचं प्रचारात सहभागी न होणं याला मराठा विरुद्ध ओबीसी वादाची किनार असल्याचं आता बोललं जातंय. कारण भुजबळ प्रचारात सक्रिय झाले तर राज्यात मराठा ओबीसी वादाला नव्यानं धार चढायला नको अशी धास्ती महायुतीच्या नेत्यांना आहे. त्यामुळे फक्त भाजप किंवा शिंदे गटच नाही तर अजित पवार गटातल्या उमेदवारांच्या प्रचारातही भुजबळ दिसले नाहीत. भुजबळांनीही काही दिवसांपूर्वी यावर भाष्य केलं होतं. आपल्या प्रचारातल्या सहभागामुळं मराठा समाजाची मतं कमी होतील असं काही उमेदवारांना वाटू शकतं असं भुजबळ म्हणाले होते. पण सोबतच ज्यांना ही धास्ती वाटत नाही त्यांनी निमंत्रित केल्यास संबंधितांच्या प्रचारात सहभागी होण्याची तयारीही भुजबळांनी दर्शवली होती. आता महायुतीच्या नेत्यांची फौज प्रचाराच्या मैदानात दिसतीये, पण यात छगन भुजबळांचा मात्र समावेश नाहीये. मराठा मतं फुटू नयेत या महायुतीतल्या नेत्यांच्या धास्तीनं भुजबळ प्रचारात सहभागी होत नसले तरी त्यांच्या मागं मोठी ओबीसी वोट बँक आहे आणि या गोष्टीकडे दुर्लक्षित करून चालणार नाही. त्यात भुजबळांवर होत असलेल्या आरोपांमुळे ओबीसी मतं कुणाकडे वळणार असा प्रश्न आहे. शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी नुकतेच भुजबळांवर आरोप केले. नाशिकमधल्या नांदगाव विधानसभेत छगन भुजबळ हे तुतारीचा प्रचार करत असल्याचा आरोप सुहास कांदेंचा आहे.
छगन भुजबळ यांचे निकटवर्तीय यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रचार करत असल्याचं दिसून आलं. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ हे सोशल मीडियावर व्हायरल झाले असल्याचा दावाही सुहास कांदेंनी केला. आता त्यांच्या या आरोपांनंतर राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जातात. सुहास कांदेंच्या आरोपांना छगन भुजबळांनीही प्रत्युत्तर दिलं. आमदार काहीही बोलत असले तरी कार्यकर्त्यांनी मात्र महायुतीचा प्रचार करावा असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. dindori loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचा मेळावा पार पडला. यावेळी कांदेंनी जाहीरपणे हा आरोप केल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या. भुजबळांनी आता हे आरोप फेटाळले असले तरी भुजबळ नाराज आहेत म्हणून ते खरंच दिंडोरीत तुतारीच्या उमेदवाराला मदत करतात का असे प्रश्न उपस्थित झाले. आणि हा नरेटिव्ह सेट झाला तर भुजबळांच्या मागे असलेली ओबीसी मतं तुतारीच्या परिणामी महाविकास आघाडीच्या बाजूने फिरू शकतात. छगन भुजबळ ओबीसी नेते आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी वादात ओबीसी समाज मोठ्या ताकदीनं भुजबळांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळालं होतं. भुजबळांची हीच ताकद बघून भाजप नाशिकमध्ये भुजबळांना उमेदवारी देण्यासाठी आग्रही होतं. पण अखेर शेवटच्या क्षणी गोडसेंसाठी नाशिकची जागा सुटली आणि स्थानिक पातळीवर भुजबळांना होणारा विरोध बघता भाजपनंही भुजबळांच्या उमेदवारीसाठीचा आपला आग्रह सोडला. पण गोडसेंच्या उमेदवारीनं ओबीसी समाजात नाराजी आहे आणि त्यांच्या नाराजीचं मुख्य कारण आहे ते म्हणजे छगन भुजबळांना डावलून गोडसेंना तिकीट देण्यात आलं. ओबीसी समाजाकडून नाशिकमध्ये होर्डिंग्ज देखील लावण्यात आले होते. आम्ही सत्तर टक्के ओबीसी आहोत तरी तिकीट मिळालं नाही, आता तरी उठ ओबीसी जागा हो असा मजकूर असणारे होर्डिंग नाशिकमध्ये दिसले होते. इतकंच नाही पण मतपेटीच्या माध्यमातून आपली ताकद दाखवून देण्याचं आवाहन देखील करण्यात आलं होतं. आता भुजबळांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा ओबीसी समाजाचीही होती, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. मात्र आपण स्वतःहून माघार घेत असल्याचं जाहीर केल्यानं ओबीसी समाजात त्यांच्यासाठी सहानुभूती वाढली. आता नाशिकमध्ये मुख्य लढत ही मराठा विरुद्ध मराठा अशी दिसत असली तरी ओबीसी समाज ही महत्त्वाची भूमिका पार पाडताना दिसतो. नाशिकमध्ये भुजबळांना मानणारा मोठा वर्ग आहे. शिवाय इथं ओबीसी मतदारांची संख्याही मोठी आहे. त्यामुळे ओबीसी मतं फिरली तर नाशिकमध्ये हेमंत गोडसेंना याचा फटका बसू शकतो. नाशिकमध्ये भुजबळांचं वर्चस्व बघता त्यांचं नाशिक फार्म सध्या सत्तेचं आणि भेटीगाठीचं केंद्र ठरतंय. गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेते मंडळी भुजबळ फार्मवर येत असल्याचं पाहायला मिळतंय. नाशकातले महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, धुळ्याचे उमेदवार सुभाष भामरे, दिंडोरीच्या उमेदवार bharti pawar, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन यांनी भुजबळ फार्म्स इथं जात छगन भुजबळांची भेट घेतली. मित्र पक्षातलेच नेते नाही पण नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांनीही भुजबळांची भेट घेतली. शिवाय नुकतंच गोपीचंद पडळकरांनीही भुजबळांची भेट घेतली. आता या सगळ्या गाठीभेटींमुळे भुजबळ फार्म हे राजकारणाचं मुख्य केंद्र बनत असल्याचं दिसून येतंय. nashik lok sabha मतदारसंघात निर्णायक ठरणारी ओबीसी मतं ही भुजबळांच्या मागे आहेत. त्यामुळे भुजबळांनी कांदेंच्या आरोपांप्रमाणे खरंच तुतारीला मदत केली तर याचा मोठा फटका हा महायुतीला बसू शकतो. पण नाशिकमध्ये महायुती सत्ता राखेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.